कधी तुम्हाला असं जाणवलं आहे का की दुसऱ्याच्या यशाकडे पाहून आपल्या मनात एक विचित्र चुभन निर्माण होते? कधी एखाद्या मित्राचे चांगले गुण पाहून, कधी नातेवाईकांच्या प्रगतीकडे पाहून, तर कधी सोशल मीडियावर कुणाच्या सुंदर आयुष्याचे दर्शन होऊन मनात प्रश्न उठतो, मी इतकी मेहनत करत आहे तरी सुद्धा मी मागे का आहे? इथूनच सुरू होते तुलना करण्याची आग. ही आग दुसऱ्याला नाही तर सर्वात आधी तुमच्या आत्मविश्वासाला जाळून टाकते. विचार करा, तुम्ही अभ्यास करत आहात, दररोज तासन तास मेहनत घेत आहात, पण जेव्हा दिसतं की एखाद्या मित्राला तुमच्यापेक्षा जास्त गुण मिळालेत किंवा कोणाची नोकरी लवकर लागली आहे, तेव्हा अचानक एक पोकळी जाणवते. आतून आवाज उठतो, कदाचित मीच कमजोर आहे, माझ्यापासून काही होणार नाही. हाच तो क्षण जेव्हा तुलना हळूहळू तुमच्या खऱ्या प्रतिभेला दाबून टाकते. असं काहीसं कुरुक्षेत्राच्या रणांगणात अर्जुनालाही जाणवलं होतं, जेव्हा त्यानं आपल्यासमोर भीष्मांसारखे गुरु, द्रोणाचार्यांसारखे आचार्य आणि आपलेच बंधू उभे पाहिले, तेव्हा त्याचा आत्मविश्वास डगमगला. त्याला वाटलं, मी यांच्यावर कसा विजय मिळवणार? हे माझ्यापेक्षा शक्तिशाली आहेत. अर्जुनानं धनुष्य खाली ठेवलं आणि म्हणाला, माझ्यापासून हे होणार नाही माधव. कृष्ण म्हणाले, स्वधर्मेण धनम श्रेयः परधर्मो भयावहः. म्हणजेच प्रत्येक व्यक्तीचा मार्ग वेगळा असतो. तुमची गती, तुमचं कर्म, तुमचं लक्ष सगळं तुमच्यासाठी घडलेलं असतं. जर तुम्ही दुसऱ्याचा वेग पाहून आपले पाऊल बदललात तर ना त्याचा मार्ग तुमचा होईल ना त्याची मंजिल. तुलना नेहमी दोन चुका घडवते. एक, आपल्या मेहनतीवर शंका घेणे, दुसऱ्याची नक्कल करण्याचा प्रयत्न करणे. पण लक्षात ठेवा, नक्कल कधीच मुळापेक्षा पुढे जाऊ शकत नाही. जर अर्जुनानं भीमशी तुलना केली असती तर तो फक्त ताकदीच्या मागे लागला असता. नकुल सहदेवाशी तुलना केली असती तर तलवारबाजी आणि घोडेस्वारीत अडकला असता. पण अर्जुनानं कृष्णाचं ऐकलं, त्यानं धनुष्यबाणाला स्वीकारलं आणि त्यात प्रावीण्य मिळवून विजय मिळवला. जेव्हा तुम्ही स्वतःची खरी ताकद ओळखता तेव्हाच तुम्ही विजयी होता. तुलनेची सर्वात मोठी समस्या ही आहे की त्यात मंजिलच नसते. आज तुम्ही मागे आहात तर दुःख होईल आणि उद्या पुढे निघालात तरी भीती राहील की कोणीतरी आपल्यापेक्षा पुढे जाईल. ही शर्यत कधीच संपत नाही. कृष्ण म्हणतात, जो आपल्या कर्मात संतुष्ट आहे तोच खरा सुखी आहे.
म्हणजेच जेव्हा तुम्ही तुमचं काम फक्त कर्तव्य म्हणून करता, तेव्हा तुलना हा विष तुमच्यावर परिणाम करत नाही.
लक्षात ठेवा, तुलना नेहमी बाहेरून होते, पण शांतता नेहमी आतून येते.
जर तुम्ही आपल्या कामात गुंतून गेलात, कर्तव्य श्रद्धेने पार पाडलं, तर दुसऱ्याच्या यशाकडे पाहून दुःख होणार नाही, उलट प्रेरणा मिळेल. तुम्हाला वाटेल, तो करू शकतो तर मीही करू शकतो. कृष्ण म्हणतात, आपल्या कर्तव्यात श्रेष्ठ बना, दुसऱ्याची नक्कल करण्यात नाही. विद्यार्थी असाल तर तुमच्या अभ्यासात श्रेष्ठ बना. खेळाडू असाल तर तुमच्या सरावात आणि फिटनेसमध्ये लक्ष द्या. आणि जर आयुष्यात पुढे जायचं असेल तर फक्त आपल्या मेहनतीवर फोकस ठेवा, दुसऱ्याच्या यशावर नाही. आजपासून एक संकल्प घ्या, कुणाशी तुलना करणार नाही. कालपेक्षा आज चांगलं होण्यासाठी पूर्ण मेहनत करणार. आपल्या कामालाच आपली तपस्या बनवणार. कारण जेव्हा तुम्ही तुलना सोडता तेव्हा तुमची खरी ताकद बाहेर येते आणि तीच ताकद तुम्हाला तुमच्या खऱ्या मंजिलपर्यंत घेऊन जाते. म्हणून पुढच्या वेळी कुणाचं यश पाहाल तेव्हा दुःख करू नका. कृष्णाचा सूत्र लक्षात ठेवा, दुसऱ्याच्या यशातून दुःख नाही, प्रेरणा घ्या.